चला तर मंडळी, जोडीदाराला समजून घेऊया. एकत्र राहून दुरावल्याची भावना का सतत मनाला छळते? एकमेकांबद्दल काहीतरी वाटतं नक्की, पण त्याला किंवा तिला त्रास नको या काळजीपोटी प्रेमही कधीतरी हरवून जाते. संसार, मुले, करिअर, भविष्य या सगळ्यात एकमेकांशी असलेलं नातं प्रेमाचं नाही तर व्यवहाराचं बनतं. आम्ही मुलांकडे पाहून एकत्र आहोत, नाहीतर कधीच हे नातं संपवता आलं असतं, असं खूपदा मनात का येतं? नात्याच्या एका टप्प्यावर एकमेकांशिवाय काहीच अडत नाही, नडत नाही अशी भावना का दृढ होते? पण लोक काय म्हणतील, प्रत्येकाला काहीतरी पद प्रतिष्ठा आहे, त्याला गालबोट नको म्हणून नातं अक्षरशः ओढलं जातं. एकमेकांशी संवाद साधावा इतकीही मोकळीक का बरं राहत नाही? खरं तर तीही सोसते, तोही सोसतो. कुणी कुठे बोलतो, कुणी न बोलता कुढत राहतो. खरं तर दोघांनाही नातं हवं असतं, पण संवादाचा धागा तुटला की गैरसमज वाढतच जातात. एकमेकांबद्दल अनेक गोष्टी उगाचच छळत राहतात. मग नजरेलाही जणू कावीळ होते. स्वच्छ सुंदर नातेही पिवळसर दिसू लागते. सतत दोष शोधण्यात मन बिझी होते आणि तक्रारीच्या सुरात प्रेमाचे मंजूळ गाणे बेसूर होऊन बसते. खूपदा इथे दोष कुणाचा एकाचा नसतो. प्रत्येकाला आपणच बरोबर आहोत असं वाटतं आणि ते चुकीचंही नसतं. जो तो आपापल्या जागी योग्यच असतो, कारण प्रत्येक माणूस वेगळा असतो. आयुष्यात इथवर आल्यावर स्वतःला बदलणं खरंच सोपं नसतं. जो जसा आहे तसा स्वीकारणं प्रत्येकाला कठीण जातं, कारण खूपदा विरुद्ध स्वभावाची माणसेच लग्नाच्या बंधनात बांधली गेलेली दिसतात. त्यामुळं लग्न म्हणजे एक तडजोड आहे हे वाईट वाटलं तरी सत्य आहे. तडजोड कुणी एकटाच करत नसतो असं नाही, दोघेही आपापल्या पातळीवर ती करतच असतात. म्हणूनच नातं टिकून असतं. कधी कुणी ती जास्त तर कधी कुणी ती कमी करतो. नेहमी नेहमी मीच का करावी तडजोड या प्रश्नाला काहीच अर्थ नाही, कारण हे नातं आपली गरज असते. म्हणूनच इथे आपोआप समजून घेणं येतं आणि तडजोड होते. कुणी एकाने ताणून धरलं तर दुसरा आपोआपच ढील देतो, म्हणून तर नातं टिकून असतो. जेव्हा दोघांकडून ताणलं जाईल तेव्हा ते नातं तुटणार इतकं नक्कीच. म्हणूनच एकमेकांना समजून घेण्यात आणि जो जसा आहे तसा स्वीकारण्यात शहाणपण आहे. असंही तसंही एकत्र राहायचंच आहे तर त्रास करून घ्यायचा कशासाठी? शेवटी काय तर तो तिला कळत नाही, ती त्याला कळत नाही. नात्याच्या अभ्यासापेक्षा वेगळंच असतं नातं.
ते जगणं आणि निभावणं. उगाच कशासाठी मग हट्टी हे वागणं? उगाचच घेऊन पहा एकदा जोडीदाराचा हात हाती. सगळं मागचं पुढचं सोडून स्वतःला द्या झोकून स्वार्थासाठी. तू काय केलं, मी काय केलं, हिशोब खूप मोठा. आयुष्य संपून जाईल तो करता करता. म्हणूनच वेळीच होऊया सावधान. प्रेमाच्या नात्यावर नको गैरसमजाचे सावट. देऊ एकमेकांना अखंड साथ, तेव्हाच लाभेल सुख समाधान. आलीच एखादी लाट तर संयमाने पाहू परतून जाण्याची वाट. प्रेमाची ताकद अफाट, तिचं देईल बळ या सगळ्यात. तिने त्याला आणि त्याने तिला समजून घेणं याला काहीही पर्याय नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात एक टप्पा असा येतो जिथे काही काळ थोड्या संयमाने या गोष्टी करता आल्या तर नंतर सगळं सवयीचं होतं. हे जमलं तर नातं समजायला लागतं, सुंदर दिसतं, जगणं सोपं आणि सहज जमायला लागतं. नातं असलं की अपेक्षा आल्या मान्य आहे. जिथे मने जुळतात, विचार जुळतात, आपल्या माणसांकडून अपेक्षा वाढू लागतात. पण नात्यात अपेक्षांचे ओझे व्हायला लागले की कितीही मनापासून जपलेलं नातं नकोसं होतं. ते कधी झिडकारलं जातं, कधी ते आयुष्यात असूनही नसल्यासारखं होतं. खूप नशीबवान असतात काही लोक आणि काहीच नाती जी कोणत्याही अपेक्षेशिवाय आयुष्यभर साथ करतात. पण खरंच अशी काही नाती असतात का? हो, नक्कीच. असं एखादं नातं प्रत्येकासाठी असतं, फक्त त्याला ओळखता यायला हवं. कारण अपेक्षाशिवाय जोडून राहणं खूपदा शक्य होत नाही. त्यामुळे ते नातं फार काळ टिकत नाही, कारण एकत्र राहण्यासाठी निमित्त लागतं आणि ते म्हणजे अपेक्षाच असतं. एक नातं हलकं फुलकं प्रत्येकाला जगता यावं, अपेक्षांच्या पलीकडेही हळूवार त्याला जपता यावं. shri swami samarth. धन्यवाद.